नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चौदा जानेवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत मकर संक्रांत. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि चांगल्या गोष्टी अंगी बाळगल्या जातात. यंदा मकर संक्रांतीला योगायोगाने षटतिला एकादशी सुद्धा आलेल्या आहेत आणि तब्बल एकशे आठ वर्षांनी हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, दान करतो तर त्याचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला उद्या बुधवारी मकर संक्रांतीला एक रुपया नाण्यांचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपल्याला उद्या संक्रांतीच्या दिवशी एक रुपयांचे नाणे एका ठिकाणी ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्याने घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य चोवीस तासात संपेल आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील, कर्जमुक्ती होईल. तर हे नाणे कुठे ठेवायचे, हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.